नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही झेंडू लागवड बघताय, चांगल्या पद्धतीमध्ये मल्चिंग पेपरवरती केलेलं आहे आणि हुंडीतलं अंतर पण चांगलं स्टेबल ठेवलेलं आहे. तर निश्चितच या हुंडीची वाढ असेल, ग्रोथ आहे, फुटवा आहे, चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. त्याला ड्रीप सिस्टीम म्हणजेच आपण ज्याला आळवणी व्यवस्थापन म्हणू शकतो किंवा ड्रीपचे खते कोणकोणती देणं गरजेचं आहे. सुरुवातीच्या काळामध्ये याला नत्र, स्फुरद आणि पालाशयुक्त ज्या खतांची ग्रेड आहे, म्हणजे वॉटर सोल्युबल म्हणू शकतो, ती जाणं गरजेचं आहे. फुटव्यासाठी आपण ह्या झाडांना, ह्या पिकाला सुरुवातीला 28-28 कोरोमंडल फर्टिलायझरचं 28-28-0 दिलं होतं. त्याच्यानंतर ना 12-61चं ॲप्लिकेशन केलं होतं. हे दोन ॲप्लिकेशन आपण हे टप्प्याटप्प्याने केलं होते. चांगल्या चांगल्या पद्धतीमध्ये या पिकाची फुटव्यांची संख्या असेल, ग्रोथ आहे, वाढ आहे, चांगल्या पद्धतीने झालेली आहे. त्याचबरोबर नंतरच्या ॲप्लिकेशनमध्ये आपण 19-19 कंटिन्यू केलं होतं. तर हे ॲप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी फायदेशीर ठरणार आहे. त्याच्यानंतर ना ही दिसणारी कळी अवस्था आहे या ठिकाणी दिसते, हे आपल्याला कट करायचे, कारण का याचा बराचसा फायदा आहे. कळी कट केल्यानंतर ना जे निघणारे जे खालून जे फुटवे निघतात, हे जे खालून निघणारे जे फुटवे आहेत, हे फुटवे आपल्याला चांगल्या पद्धतीने निघणार आहे. त्यासाठी आपल्याला या ठिकाणची ही जी झाडाची जी कळी आहे ती ही कळी या ठिकाणची आपल्याला ती कट करायची आहे. तर हा बराचसा फायदा आहे, ते आपल्याला या ठिकाणी करून घ्या. धन्यवाद.